अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजी तयार आहे आपली, पाहू शकता तुम्ही. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका. नमस्कार मैत्रिणींनो, आपली आजची रेसिपी आहे मटार मेथी. तर बघा, तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेतोय, जिरे, एक कांदा घेतला आहे बारीक कट केलेला, थोडं मीठ टाकून घेतोय, कांदे पटकन शिजतील. एक टोमॅटो कट केलेला, मिरची लसूण वाटून घेतलेले हे बघा, आठ दहा मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या कट करून घेतले. चांगला परतून घ्यायचा मसाला. शेंगदाणे भाजून जाडसर कूट करून घेतले, ते आपण याच्यात ओतून घेणार आहेत आता. हळद घेतोय अर्धा चमचा, चांगला शिजून घ्यायचा हा मसाला. थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलंय, ते टाकून घेऊ. वाटाणे धुवून घेतले, ते टाकतोय आता.
थोडं दोन तीन चमचे पाणी घेतोय आपण, मसाला शे चांगला शिजेल. दोन मिनटं आपण झाकून ठेवू, थोडे वाटाणे शिजू देणार आहेत. सकाळी सकाळी घाईच्या वेळेस टिफिनसाठी ही भाजी नक्की बनवा, खूप छान होते. मीठ टाकून घेतोय आपण चवीनुसार. आधी थोडं मीठ टाकलं होतं कांदे शिजताना. मेथी धुवून घेतली आहे तीन चार पाण्याने, माती असते, चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता टाकून घेऊ आपण याच्यात. किती फुल भरलेली दिसते कढई बघा. आता मेथी शिजल्यावर थोडी होऊन जाईल, असं परतून घ्यायची.
सर्व तयारी करून ठेवली ना रात्रीच, तर सकाळी भाजी बनवायला वेळ लागत नाही, पटकन होते. रात्रीच निवडून वगैरे ठेवायची लसूण मेथी. सकाळी फक्त कांदे टोमॅटो कापायचे, शेंगदाणे वगैरे भाजलेले असले तर पटकन कूट पण होतं. जाडसर कूट केलेलं आहे, खूप छान रंग आलेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. थोडं दोन मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहे. भाजी तयार आहे आपली, पाहू शकता तुम्ही. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करायला विसरू नका.